आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपाच्या पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपाची भव्य प्रचार सभा. राज्यात खरी लढत महायुतीमध्येच व सर्वाधिक नगराध्यक्ष देखील भाजपाचेच असणार, राज्याचे पणन व शिष्टाचार पालकमंत्री जयकुमार रावल यांचा दावा. त्याचप्रमाणे पंकजा मुंडे यांच्या सभेमुळे प्रचंड आत्मविश्वास वाढल्यानं भारतीय जनता पार्टी जिंकणारच असा भाजपला आत्मविश्वास. भाजपचे अनिल वानखडे यांनी यावेळी सांगितलंय की गेल्या 20 वर्षापासून शहरातील प्रत्येक नागरिकांच्या समस्येशी आमची जवळीक असून आम्हाला प्रत्येक समस्येची जाण आहे. आम्हाला नागरिकांनी भरभरून विश्वास दिलाय व आपण यावेळेस पण विश्वास टाकतील व सेवेची संधी देतील. पाणीपुरवठा योजना सुरू केली असून काही भागात पाणीपुरवठा शहरात हा 3 दिवसात होत आहे. विरोधकांचा आरोप हा खोटा आहे. तसेच गेल्या 8 वर्षाच्या काळामध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावर व पुढील 5 वर्षाचं असलेल्या नियोजनाच्या जोरावर आम्ही सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष निवडून येऊ असा आत्मविश्वास दाखवला आहे. आज रोजी भाजपानं भव्य रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करत जोरदार सभेचं आयोजन केले होते. महाराष्ट्र राज्यात खरी लढती महायुतीमध्येच आहे. राज्यामध्ये सर्वाधिक नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचे होतील आणि नगरसेवक देखील भारतीय जनता पार्टीचा होईल असा विश्वास यावेळी राज्याचे पणन व शिष्टाचार तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केलाय. यावेळी त्यांनी सांगितलंय की राज्यात महायुतीमध्येच खरी लढत असून सर्वाधिक जागा भाजप जिंकणार. तसेच उत्तर महाराष्ट्र हा भाजपाचा बालेकिल्ला असून Dhule जिल्हा हा 100% भाजपचाच आहे. चारही नगर परिषदेमध्ये भाजपाचे नगराध्यक्ष होतील असा विश्वास देखील व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विविध योजनेमुळे जनतेच्या सहकार्यामुळे हे शक्य होणार असल्याचं मत मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केलंय. यावेळी भाजपाचे अनिल वानखडे यांनी हे मत व्यक्त केलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
देश उभा करत असताना देशातील नागरिक सुद्धा उभा करण्याचं भान आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी ठेवलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या हातातला कमळ डोळ्यासमोर ठेवा. आमच्या देवेंद्र फडणवीसांच्या हातातला आणि जयाभाऊच्या हातातलं कमळ लक्षात ठेवा आणि येणाऱ्या 2 तारखेला कमळाच्या फुलावर भरभरून मतदान करा. मला काही म्हणले, ताई आमच्या लाडक्या बहिणीचं काय, आमची लाडकी बहीण चालू राहील ना? म्हणलं बिलकुल चालू राहील, कोणात हिंमत आहे बंद करायची, लाडकी बहीण योजना चालू राहील. हळूच एकाने मला विचारलं, ताई त्या लाडक्या बहिणी योजनेत थोडा काही आम्हाला जास्त मिळणार आहे का? म्हणलं जरा बोगस झालेत खूप गोष्टी, त्या आधी कमी करू द्या. काही तर लाडक्या बहीण 4-4 5-5 ठिकाणी भरलेत, काही ठिकाणी तर भावानी बहिणीच्या नावाने भरले, माणसानी बहीण बनले. तर ते सगळं बोगस काढा आणि मग या लाडक्या बहिणींचा निश्चित विचार करा. मी तर माझ्या मतदारसंघात 6 निवडणूक आहे आणि 6 निवडणुकीची जबाबदारी माझ्याकडे आहे. आमची तिथे लढाई आहे कमळाच्या फुलावर. आणि मग तिथे मी जाते तेव्हा गावामध्ये जाते, मी बौद्ध विहार मागतात लोक, आमच्या दलित बांधवांना भेटायला जाते तेव्हा ते म्हणतात आम्हाला काही बौद्ध विहार द्या, अण्णाभाऊ साठेंच्या नावाने आम्हाला एक सभागृह द्या, भगवान बाबांच्या नावाने सभागृह द्या. मी त्यांना सांगते हे सगळं सभागृह मी तुम्हाला देईन, मंदिर देईन, पण त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक गल्लीमध्ये अभ्यासिका झाली पाहिजे. अभ्यास करून पुढचा आपला जो मुलगा आहे, जे भविष्य देशाचं, ते सक्षम झालं पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
आणि मी 1 लाख मतांनी निवडून आलो. ही ताकद माझ्या लाडक्या बहिणींची आहे. आज आपण सारेजण शिंदखेडा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इथे उभं आहे. मी देवाचे आभार मानतो. इथे महादेवचं मंदिर आहे. हर हर महादेवचा गजर करतो की मला आज शिंदखेड्यामध्ये इतका वेळ देता आला. कारण दोंडाईच्या शहरामध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली आणि नगराध्यक्ष बिनविरोध झाले, माझी आई बिनविरोध झाली, पण दोंडाईच्या जनतेने इतकं डोक्यावर उचललं की 26च्या 26 नगरसेवक हे बिनविरोध झाले आणि महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये त्याचा रेकॉर्ड झाला. आपला शिंदखेडा तालुक्याचा डंका पूर्ण भारतामध्ये झाला. आणि आता शिंदखेडाची वेळ आली आहे, कारण प्रत्येकाला जसं 2 डोळे, 2 कान, 2 हात, 2 पाय असतात, तसं माझ्या मतदारसंघामध्ये 2 नगरपालिका आहे. दोंडाईच्या वैगे आता शिंदखेडा की बारी आणि जोरदार इथे चाललेलं आहे. आता आमची लढाई कोणाबरोबर आहे? तो पंजाबरोबर काल दिन परून दिन, पण पंजाब पहिरा आहे ना, त्यांना पहिले गडाई फिर ती. आता काय आहे नेमकं, कोण कोणतं आहे काय समजायला मार्ग नाही आटे शिंदखेडा. पण ठीक आहे, असो, कोण कुठं आहे आम्हाला काय घेणं देणं, आम्हाला तो भाजप आगे पड रहा है आणि म्हणून भारतीय जनता पार्टीसाठी आम्हाला काम करायचंय. कारण ही नगरपालिकेची निवडणूक ही लाडक्या बहिणींसाठी फार महत्वाची निवडणूक. मी माणसांना सांगितलं बा, बहिणींचं रोजच्या रोज नातं आहे, कारण त्यांना सकाळ सकाळमध्ये उठून पाणी भरायचंय. त्या शिंदखेडा शहरामध्ये 30-30 दिवस पाणी यायचं नाही. सगळ्या प्रकारची सत्ता अनेक वर्ष ही काँग्रेसच्या ताब्यात राहिलेली ही ग्रामपंचायत, अनेक वर्ष ही काँग्रेसच्या ताब्यात राहिलेली ही सत्ता या शिंदखेडासाठी ते काही करू शकले नाही. ना काँग्रेस करू शकली ना राष्ट्रवादी करू शकली. भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून मी निवडून आलो.
2011 मध्ये मी सुरुवात केली आणि त्या दिवसापासून मी ठरवलं, ही ग्रामपंचायत, एवढं मोठं गाव ग्रामपंचायत परवडाव नाही, इथं नगरपालिका झाली पाहिजे, इथं नगरपंचायत झाली पाहिजे. मी विरोधी पक्षामध्ये होतो, मी प्रयत्न केला, मी भांडलो, मी मांडलं आणि शेवटी माझ्या कामाला यश आलं. शिंदखेडा ग्रामपंचायत ही नगरपंचायत झाली आणि भाजपच्या कारकिर्दीमध्ये झाली. मजूर आहेत, शेतकरी आहेत, OBC, VJNT, SC, ST आहेत. महिलांची एवढी मोठी ताकद ज्या भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, तर जिंकणार कोण? भारतीय जनता पार्टी जिंकणार. आणि खात्री आणि विश्वास आहे. सध्या तुमच्याकडे काल संध्याकाळी माझ्याकडे धुळ्याचे लोक आले होते, रात्री 11-12 वाजून गेले. पण ते यांना एक अर्धा आता हे धुळ्याचे लोक आले, आमची प्रतिभा नगराध्यक्ष आहेत, महापौर आहे, पण ते जेवणाचं काही व्यवस्था करा. मी तीन डाव सांगा, जेवणाची काय व्यवस्था करा. त्या शिंदखेडवाले आलतच नव्हते. म्हणजे काय हो, तुमच्याकडे चांगले त्या कोणता मटणवाला आहे, ते दोन चार चांगले ढाबे निघाले. त्यांनी कानात सांगितलं, भाऊ भलती गर्दी आहे कधी. मग मटन सरी जायला म्हणून बापरे म्हणतो. मग म्हणतं काटकीतलं सांगा कापायला, म्हणतं हात दुखी राहणार त्या तो जोरमाय माहिती माल बोलता येत. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, माल येऊ द्या, मटन कोणाचं बी खा, पण बटन मात्र कमळाचे दाबा. ही विनंती तुम्हाला. कारण गरिबांची, सामान्याची, आपल्या हक्काचे माणसं आहेत. अहो रावसाहेब आटेच राहील तो दुसरा भाऊसाहेब कथा जालना जाई मला सांगता येत नाही. तो आज हे काल दिन यावं नाही, कोण बंबई, कोण दिल्ली, कोण कलकत्ता. अहो भाऊ त्याटेच आहे ना आपला रोज रोज. आणि म्हणून आपल्या हक्काच्या माणसाला द्या, आपल्या जवळच्या माणसाला.
नियमित पाणी पुरवठा नाही.
30% भागामध्ये नियमित पाणी पुरवठा नाही आहे. 70% भागामध्ये तिसऱ्या दिवशी पाणी देतोय आम्ही. हा आरोप खोटा आहे. 20 वर्षापासून मी सरपंच होतो, त्यानंतर आमचा ग्रुपचा सरपंच होता. गेल्या 20 वर्षापासून या शहराशी, प्रत्येक नागरिकांशी, समस्येशी आमची जवळीक आहे. आम्हाला प्रत्येक समस्यांची जाण आहे आणि आमच्यावर आतापर्यंत नागरिकांनी भरून भरून विश्वास दिला आहे आणि या निमित्ताने यावेळेस पण आम्हाला नागरिक विश्वास टाकतील आणि आम्हाला सेवेची संधी देतील.
नाही, रस्ते खराब आहेत आणि अस्वच्छता म्हणून हे शहर ओळखलं जातं. याकडे कसं बघता? यावर अद्यापही काही पर्याय निघालेला नाही.
शिंदखेडा शहरासाठी यापूर्वी 15 दिवस, 20 दिवस, 23 दिवसाचा आमचा या शिंदखेडा शहराचा रेकॉर्ड आहे. इतकी भीषण परिस्थिती असताना 2017 पासून 2017 पासून पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आणि 6च महिन्यात आम्ही तात्पुरता पाणीपुरवठा योजना सुरू केली. जलकुंभ वगैरे व्हायचे बाकी होते तरी ती तात्पुरता योजनेतून आम्ही पाणी सुरू करून 6 दिवसाआड पाणी देतोय. काही भागामध्ये नळ कनेक्शन दिले नसल्यामुळे काही भागामध्ये 3 दिवसाआड पाणी पुरवठा आजही सुरू आहे. विरोधकांचा आरोप खोटा आहे. काही ठिकाणी 6 दिवसाआड पाणी येतं, काही ठिकाणी रोज पाणी येतं. तुम्ही स्टेशन रोडला जर बघितलं तर या भागामध्ये रोज पाणी पुरवठा होतो. तुम्ही नागरिकांना ते विचारू शकता. नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी आमचे माझी धर्मपत्नी रजनी वानखेडे हे यापूर्वी सुद्धा प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष होते. मागील 7 वर्ष 8 वर्षाच्या काळामध्ये एक चांगले विकास कामं, सिंदखेडा शहराचा प्रमुख विषय पाणीपुरवठा योजना, त्या योजनेच्या माध्यमातून आम्ही मागील 8 वर्षामध्ये 21 कोटीची पाणीपुरवठा योजना जयकुमार भाऊंच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देवाभाऊंनी आम्हाला 21 कोटीची पाणीपुरवठा योजना दिली, ती पूर्ण कार्यान्वित झाली. परत त्यामध्ये अजून परत 23 कोटीची पाणीपुरवठा योजना, नवीन पाणीपुरवठा योजना आम्हाला मंजूर झाली आहे. ती लवकरात लवकर 1-1.5 वर्षामध्ये पूर्ण करून शहरासाठी एक ते एक दिवसाआड पाणी देण्याचा आमचा संकल्प आहे. शहरासाठी अनेक विकास कामं जयकुमार भाऊंच्या माध्यमाने आम्ही करू शकलो, यापुढेही ती करत राहणार अशी सिंदखेडाकरांना ग्वाही देतो.
विजयाचा कसा विश्वास वाटतो?
गेल्या 8 वर्षाच्या काळामध्ये आम्ही जी कामं केलेली आहेत त्या कामांच्या जोरावर, त्या विकास कामांच्या जोरावर आम्ही आणि येणाऱ्या पुढील 5 वर्षामध्ये आमचं असलेलं नियोजन या जोरावर आम्ही निवडणूक ही पूर्णपणे 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून आम्ही सर्वच्या सर्व जागा भारतीय जनता पक्षाच्या आम्ही निवडून येणार.
निघालेलं आहे आणि आपण पाहिलं की महायुतीच्या उमेदवार यांच्यामध्ये हे सगळं इलेक्शन होतंय. नंबर 1 वर एकदम पुढे भारतीय जनता पार्टीचा कमळ अत्यंत वेगाने निघालाय, कारण नरेंद्र मोदी साहेबांची ताकद आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं यशस्वी काम आहे. लाडक्या बहिणी या एकतर्फी भारतीय जनता पार्टी बरोबर उभ्या आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये जबरदस्त विकास होणार आहे. मागच्या काळामध्ये विकास झाला आहे आणि म्हणून मला खात्री आणि विश्वास आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती नगराध्यक्ष, नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात तर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि Dhule जिल्हा म्हणजे 100% भाजपा. हा निर्धार आहे, हा निर्णय आहे, जनतेचा निर्णय आहे. आणि आपण बघाल की चारीच्या चारी नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येणार आहे. प्रचंड आत्मविश्वास कार्यकर्त्यांमध्ये. आमच्या पंकजाताई या लाडक्या बहीण आहेत आमच्या, त्यांचं स्वतःची निवडणूक सोडून मुंडे साहेबांनी जे जे काय जिथे जिथे काम केलं होतं त्या ठिकाणी त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये पंकजाताई आल्यात. त्यांच्या आल्याने नक्कीच मोठा परिणाम होणार आहे आणि भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.